नमस्कार, मी मोना यनपुरे आणि आपण पाहताय सिविक मिरर. आजची बातमी आहे अतिशय वेगळी, रोचक आणि थक्क करणारी. जगातील एक छोटासा कीटक स्टॅग बीटल, हा किडा आपल्या किमतीमुळे सध्या खूप चर्चेत आहे. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. हा कीटक इतका महाग आहे की या त्याच्या किमतीत तुम्ही एक भली मोठी आलिशान लक्झरीज कार जी आहे ती देखील खरेदी करू शकता. स्टॅग बीटल या किड्याची किंमत तब्बल 50 लाख ते 1.5 कोटी रुपये इतकी आहे. विशेष म्हणजे हा कीटक कचऱ्यात आढळतो, परंतु त्याचं महत्त्व मात्र औषध निर्मितीमुळे प्रचंड वाढलंय. स्टॅग बीटलपासून काही महागडी औषधं तयार केली जातात, ज्यामुळे त्याची किंमत इतकी जास्त प्रमाणात आहे. या कीटकाचा सरासरी जीवनकाळ हा 3 ते 7 वर्षांचा असतो. नर स्टॅग बीटलची लांबी ही 35 ते 75 mm असते, तर मादीची लांबी ही 30 ते 50 mm असते. वजनाची गोष्ट करायची तर हा केवळ 2 ते 7 ग्रॅमचा असतो. स्टॅग बीटलला लकी चार्म म्हणजे सुदैवाचं प्रतीक मानलं जातं. शिवाय बागेत जर हा कीटक असेल त्याचा परिसंस्थेला खूप फायदा होतो. तर असा हा छोटासा कीटक केवळ त्याच्या औषधीय उपयोगांसाठी नाही, तर त्याच्या अनोख्या वैशिष्ट्यांसाठीही लोकप्रिय आहे. अजूनही याची किंमत ऐकून थक्क झालात ना? अशाच रंजक बातम्यांसाठी पाहत रहा सिविक मिरर.